नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांना अत्यंत अल्प दर मिळतो आहे. म्हणजे एकेका गुंठ्याचा दर सरकारने एक एक एकरवर लावला आहे. ही जी भूमिका आहे ही सरकारची आडमोठी भूमिका आहे. याबाबत सेलू तालुक्यातील काही शेतकरी हे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांचं एक शिष्टमंडळ 17 तारखेला संभाजीनगरला सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्याबाबत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलं आहे आणि फोनवर पण चर्चा केली आहे. आमची मागणी अशी आहे की 450 कोटीचा जो निधी होता समृद्धी महामार्गासाठी ते तिथल्या SDMनं कमी करून 151 कोटीपर्यंत आणला. एवढी मोठी तफावत असू शकत नाही. आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला आमचा योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची एकही इंच जमीन सरकारला समृद्धी महामार्गासाठी देणार नाही. सरकार जर दडपशाही करत असेल तर त्याला तसं तसं उत्तर देखील भविष्यात दिलं जाईल. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचं पत्र घेऊन आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले की जोपर्यंत 25 तारखेला न्यायालयाचा निकाल येणार नाही तोपर्यंत आम्ही यावर कारवाई थांबवतोय, परंतु हे तोंडी आहे, आम्हाला हे लेखी हवं आहे. आम्ही लवकरच SDMसोबत बैठक लागेल आणि उपोषणाचा निर्णय घेतला जाईल. परंतु ही जे सरकारची आडमोठी भूमिका आहे ह्या भूमिकेच्या विरुद्ध सन्माननीय बच्चूभाऊ कडू असतील, आम्ही प्रहारचे असतील आणि हे जे तमाम शेतकरी आहेत यांचा लढा असाच कायम राहील.